साठी वळूयात पुढच्या बातमीकडून. काँग्रेस पक्षामध्ये झुंडशाही, हुकुमशाही सुरू असल्याने पक्ष सोडला अशी प्रतिक्रिया आता राजू पारवे यांनी दिलेली आहे. राजू पारवे यांची प्रतिक्रिया सध्या समोर येते. काँग्रेस पक्ष सोडल्यानंतर, काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिल्यानंतर राजू पारवे यांची प्रतिक्रिया आता समोर येते. पक्ष का सोडला या संदर्भात त्यांनी स्पष्ट आपलं मत मत हे व्यक्त केलेलं आहे. काँग्रेस पक्षात झुंडशाही, हुकुमशाही सुरू असल्याने पक्ष सोडल्याची प्रतिक्रिया राजू पारवे यांनी दिली आहे.
ज्या पद्धतीनं जिल्ह्यामध्ये सुरू होती, मागचे साडेचार वर्षात मी बघितलं की एक सर्वसामान्य माणूस या भागाचा आमदार झाला आणि ज्या पद्धतीनं काही लोकांनी हुकुमशाही आणि झुंडशाही या प्रवृत्तीनं पक्ष चालवण्याचं काम केलं, ज्या पद्धतीनं करत होते ते सुद्धा मला पक्ष सोडण्यासाठी कारण.